नमस्कार, मी पत्रकार गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. विधानसभेचे पडघम या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपण कोरेगाव या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे युवा नेते सचिनजी शेलार, पैलवान सचिनजी शेलार यांच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. नेमकी कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं कसं वातावरण आहे, काय परिस्थिती आहे, तुम्ही महेश शिंदे साहेबांचा प्रचार करत आहात, नेमकं काय परिस्थिती आहे हे आपण या सचिनजी शेलार यांच्याबरोबर बोलणार आहोत. तर सचिनजी, माझा प्रश्न असा पहिला आहे आपल्याला की एकंदरीत हा मतदारसंघ बघितला तर कोरेगाव, खटाव, सातारा आपले सगळीकडे आपला मित्रपरिवार आहे, आपला संपर्क दांडगा आहे. काय एकंदरीत परिस्थिती काय वाटते?
सध्याच्या परिस्थितीनुसार आमदार महेशदादा शिंदे यांना वातावरण पोषक आहे. काय मग साहेबांचा प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने आता चालू आहे. काय एक एक मतदार साहेब बारीक लक्ष ठेवून एक एक मतदारावर लक्ष आहे. प्रचार अतिशय प्रतिसाद जनतेतनं साहेबांनी चांगला मिळालेला आहे आणि हा प्रचार असाच 18 तारखेपर्यंत असाच व्यवस्थित चालू राहिला ना साहेबांना काही अडचण येणार नाही मतदारसंघात. खास करून आमच्या लासुर्णे गटात चांगल्या प्रतीने प्रतिसाद मिळणार आहे काय साहेबांना.
तुम्ही आत्ता सध्या ह्या मतदारसंघातील कुठला भाग प्रचाराचा केंद्रबिंदू आहे आपला, कुठल्या भागामध्ये आपण प्रॉपर प्रचार करताय?
आमचा लासुर्णे गट.
लासुर्णे गट. लासुर्णे गटातील असे कोणते प्रश्न आहेत मूलभूत की साहेबांनी सोडवलेले आहेत?
साहेबांच्या माध्यमातून सगळे ज्या काय रस्ते असतील, पाणी असतील, सगळ्या मूलभूत सोय झाल्या लासुर्णे गटातील आमच्या वाड्या वस्ती पावतर साहेब कुठं पोचले नाहीत असं नाही आहे. सगळे प्रश्न साहेबांनी सोडवलेले आहेत.
नेमकं आता भविष्यात कुठले प्रश्न असे आहेत की साहेब लासुर्णे गटातील म्हणजे ऑल ओव्हर आपण मतदारसंघाचा विचार करू, पण तुम्ही प्रॉपर लासुर्णे गटामध्ये काम करताय, असे कोणते प्रश्न भविष्यात साहेबा सोडवणार आहेत?
नोकरी संदर्भातील काही जे प्रश्न आहेत, MIDC मात्र औद्योगिक वसाहत असेल ते साहेबांच्या मात्र तेवढे प्रश्न फक्त राहिलेले आहेत, ते साहेब येत्या 5 वर्षात सोडवतील.
आणि एकंदरीत आता सध्या ऑल ओव्हर मतदारसंघ बघितला आपण, कोरेगाव, खटाव आणि सातारा, कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, एकंदरीत साहेबांनी युवकांचे प्रश्न सोडवलेले आहेत का?
सोडवलेले आहेत.
म्हणजे असे कोणकोणते प्रश्न आहेत की युवकांचे प्रामुख्याने साहेबांनी त्या प्रश्नांना प्राधान्य देऊन सोडवलेले आहेत?
युवकांचे प्रश्न आता उद्या बाबा कोरेगाव बस स्टँडमध्ये समजा हे असतील, बस स्टँड आपला जुना मोठा स्टँडला, तेथे साहेबांनी अत्यंत प्रशस्त असे बस स्टँड केलेलं आहे, वरती अभ्यासिका केलेली आहे. ST stand समजा लेट झाली ST bus यायला वगैरे तरी तिथं अभ्यासिका साहेबांनी चालू केलेली आहे. तिथं आता का मोठ्या प्रमाणात चालू आहे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. बाकी कोरेगावमध्ये विकास, भाजी मंडई आपली असेल म्हणा, नगरपंचायत शाळा आपली असेल म्हणा, असे तिळगंगा नदी असेल, गेस्ट हाऊस असेल, बरेच प्रश्न साहेबांचे आत्ता कामं चालू आहेत आत्ता ते आणि मार्गी लावलेले आहेत साहेबांनी ते.
म्हणजे एकंदरीत साहेबांनी ह्या भागातील जे युवकांसाठी जे आहे अभ्यासिका असेल ह्याला प्राधान्य दिलेलं आहे.
दिलेलं.
अजून साहेबांची असे काय विजन आहे का युवकांच्या बाबतीत?
युवकांच्या बाबतीत तुम्हाला सांगितलं ना, आता जे काय नोकरी संदर्भाचे प्रश्न आहेत, आज आपली मुलं इथून पुणे मुंबईला जातात नोकरीसाठी. साहेबांच्या डोक्यात आहे कोरेगावमध्ये प्रॉपर MIDC वसाहत चांगल्या कंपन्या वगैरे आणून आपली लोकं पुण्या मुंबईत न जाता इथंच काम केलं पाहिजे लोकांनी, घरचे बघत बघत आपल्या इथंच उद्योग साहेबांच्या डोक्यात आहे. तेवढा प्रश्न येत्या 5 वर्षात साहेब राहिले ते मार्गी लावणार.
विरोधकांकडून एक प्रचाराचा असा केंद्रबिंदू आहे की दडपण, दादागिरी आणि दडपशाही याच्यावर तुमचं राजकारण म्हणजे या महेश शिंदे साहेबांचं राजकारण आहे असा एक विरोधकांकडून सातत्यानं आरोप केला जातो. याबद्दल काय बोलाल आपण?
हे बघा, आता विरोधकांना बोलण्यातच काही म्हणजे हेच नाही, त्यामुळे राजा जेव्हा शरण येत नाही तेव्हा त्याला बदनाम केला जातो. काय आत्ता परिस्थिती आपल्या कोरेगाव मतदारसंघात तेच आहे. आणि आमच्यापेक्षा तुम्ही जास्त फिरत असता, तुमचे प्रत्येक उमेदवारांशी चर्चा चालू असते, तुम्हाला गावोगाव जाता, तुम्हाला सुद्धा माहिती आहे काय होत असते. राजा शरण येत नाही म्हणलं की त्याला बदनाम केला जातो. आत्ता साहेबांच्या बाबतीत तेच परिस्थिती झालेली आहे. नरेटिव्ह पसरवायचं काम चालू आहे. काय ह्याच्या अगोदर तुम्ही 10 वर्ष आमदार होता कोरेगाव तालुक्यामध्ये, तुम्ही विकास कामे काय केलेत? आत्ता आमच्यात परिस्थिती अशी, आमच्या गावात 2014ला जी तुम्ही कामं केलेत तीच कामं आत्ता दाखवताय, तेच तुम्ही जाहीरनामा छापताय आणि तेच सांगताय केलेले आहेत. काय चालू कामं बघा ना तुम्ही, आमच्या गावामध्ये कधी या आला तर बघा कामं किती आहेत साहेबांची. आम्हाला कामं म्हणजे ठेवलीच नाहीत साहेबांनी. आत्ता चालू आहेत 1.25 कोटी रुपये शाळेला, आमच्या मराठी शाळेला डिजिटल शाळा आत्ता केलेली आहे, वर्क ऑर्डर आमच्या हातात आहे आत्ता. त्याची आचारसंहिता संपली की हे काम चालूच होणार आहे. त्यामुळे विरोधकांना काय आहे, नरेटिव्ह पसरवायचं चालू आहे आत्ता, बाकी काही नाही.
मग तुमचा अजेंडा आता विरोधकांचा हा अजेंडा असेल, तुमचा अजेंडा काय आहे? प्रचाराचं केंद्रबिंदू काय आहे तुमचा? प्रचार कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही करत आहात?
आम्ही आमच्या पद्धतीने शांततेत प्रचार चालू आहे. आम्हाला काही नरेटिव्ह पसरवणार ते कुठेतरी आमच्या याला गालबोट लावायचा प्रयत्न करत आहेत. आम्ही त्या भूलभुलैया तपांना काही बळी पडत जात नाही. हे नरेटिव्ह पसरायचं काम चालू आहे. आम्ही आमच्या पद्धतीने आमचा प्रचार योग्य पद्धतीने चालू आहे. आम्हाला काहीसुद्धा आत्ता हे नाही, त्यांना त्यांच्या पद्धतीने जे काही नरेटिव्ह पसरायचे ते ते करत असतील, आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. आज ते म्हणतात हा प्रवेश झाला, तो प्रवेश झाला, त्यांच्याच पक्षातल्या माणसं आणायची, तिथं उभी करायची, प्रवेश करायचे आणि झाला प्रवेश इथला तिथला. येणाऱ्या 23 तारखेला तुम्हाला समजेलच, तुम्ही एवढे प्रवेश घेतले तर येताना 23 तारीख आता लांब नाही आहे, काय तुम्हाला समजेल काय होतंय ते.
आता माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही युवकांमध्ये काम करता, युवकांची फार मोठी फळी तुमच्या मागे आहे. नेमकं साहेबांच्या मागे, आमदार महेशदादा शिंदे यांच्या मागे युवकांची आत्ता सध्या परिस्थिती मतदारसंघामध्ये युवक पाठीमागे आहेत का उभे?
100% आहेत. भरपूर युवकांची फळी आता महेश शिंदे साहेबांच्या मागे, युवकांचीच नाही तर पाक जुनी जाणती माणसंसुद्धा आज महेश शिंदेच्या पाठीशी उभी आहेत.
म्हणजे एकंदरीत मतदारसंघाचं राजकारण बघितलं तर आत्ता पैलवान सचिन शेलार हे जे एक युवा नेते आहेत, आमदार महेश शिंदे साहेबांचे कट्टर निष्ठावंत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा केली व त्यांनी मतदारसंघामध्ये जे लासुर्णे जिल्हा परिषद गटामध्ये नेमकं कशा पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे, कशा पद्धतीने पण त्यांचा अजेंडा आहे, कारण भविष्यामध्ये ते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्यानंतर जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील अशी एक जनमानसामध्ये चर्चा आहे. त्या भावनेनं आज म्हटलं आम्ही सचिन शेलारांना भेटावं आणि त्यांची मुलाखत घ्यावी, त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत, आपण कसा प्रचार चालू ठेवलेला आहे महेश शिंदे साहेबांचा, हे याबाबत सचिन शेलारांशी आपण भेट घेतली. सचिन शेलारांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.